मध्ये जे पर्जन्य मापक केंद्र आहे त्यामध्ये साधारण ते तीस ते पस्तीस मिलि पाऊस इतकाच सुद्धा नोंद झालेला आढळते आता शासनाचे काही निकष आहेत सात वर जर पाऊस झाला तर ते आता आपला येवल्याचा उत्तर पूर्व आहे मराठवाड्याशी कनेक्टेड आहे इकडे तर जास्त पाऊस झाले काय नाही आता आम्ही ते सगळं झालेलं आहे एका ठिकाणी ढग कुठे असते दुसऱ्या ठिकाणी पाऊस नसतो तिथे नेमकं जे आहे ते मापन करणार यंत्र तुमचं असतं तर ह्या सगळ्या गोष्टीतून आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू शकत नाही आम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल काय शेवटी आम्ही जे प्रत्यक्ष पाहतो आहोत आमचे अधिकारी पाहतात आम्ही पाहतो आणि त्याचा जो रिपोर्ट आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आम्हाला सगळं काम करावं लागणार मोठ्या प्रमाणात बाकीच्या पावसानं नुकसान केलं आहे नुकतंच आपण एक महिन्याचं वतर केलं असं आहे की वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं काम करणार आहे अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल शाळेचं आहे खातं शाळात पडलेलं असते रस्ते पडलेले असतील घरं फुरलेल्या आहेत हाऊसिंगवाले आहेत नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेचे अधिकारी असे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी मग रुग्णालय तिथे वाढू शकते मग त्यासाठी परत आपलं आरोग्य खातं आहे शेती खातं अर्थातच आहे काय तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी जी काही मदत करता येईल ती ती मदत करतो आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहेत म्हणजे महसूलचे ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता किती नुकसान झालं ही नु? जमीन खरडून गेलेली आहे मग आता काय करायचं इथे बाग होती ही बाग किती वर्षाची होती आता जर ती गेली बाग त्याला किती वर्ष आणखी लागणार किती नुकसान आहे ह्या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून ताबडतबडीत सरकारकडे येतं मग राज्याचं एकूण हे करता की बाई इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे एवढे पैसे लागतील मग ते मग राज्य सरकार येईल केंद्र सरकार येईल कुठून येतील परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ती करणारच तर तूर्तच्या आता माझ्या खात्यातर्फे काय ना म्हणून माझ्याकडे गहू तांदूळ वाटपाचं काम असतं तर प्रत्येक जे बाधित कुटुंब आहेत तर प्रत्येक कुटुंबाला दहा किलो गहू दहा किलो तांदूळ हे वाटपाचा कार्यक्रम त्याच्या ऑर्डर्स वगैरे जे आहे ते सगळं आम्ही सकाळपासून दुपारपर्यंत सगळीकडे त्याचा जो आहे डिटेल माहिती घेऊन त्या त्याप्रमाणे सगळं केलं आणि आतापर्यंत जो म्हणजे दुपारपर्यंत आम्ही साडेसवस मेट्रिक टन गहू साडेसव्वीस मेट्रिक टन तांदूळ त्याचं वाटप आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि आणखी अशा आधी सगळ्यांना दिलेले आहेत आमचे जे रेसनिंग ऑफिसर आहेत ते जिथे जिथे अशा अडचणी आलेल्या आहेत रेव्हन्यू अधिकारी तुम्हाला सांगतील एवढी घरं एक कुटुंब आहेत त्यांना ते सगळी आपली मदत ताबडतोब द्यायची नेते यांचं निकटवर्ती असे पवल कारवर यांच्यावर बीडमध्ये माझ्या गावात फॅन घाता झाला असेल बीडवरून ते जालन्याला निघाले असताना हल्ला झाला माझं गावच्या एका हॉटेलवरती जेव्हा थांबलं असताना जमावून त्यांना गेलं मारायचं पावन कारवाई नाही मला पण ते कळलं आणि आमचे जे महात्मा फुले समता परिषदेचे एक प्रमुख नेते आहेत तिथले ॲडव्होकेट सुभाष राऊत हे आणि त्यांचे जे सहकार्य ते पण त्यांना भेटले हे आर्थिक मदतसुद्धा आम्ही त्यांना पाठवलेली आहे आणि विशेष म्हणजे जे आहे अशा तिच्या हल्ल्याचा मी निषेध करतो शासनानं पोलिसांनी सुद्धा या संदर्भामध्ये कर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे नाहीतर राज्यामध्ये अनेक खून पाडले जाते जर पोलीस जर निष्क्रिय राहिले तर आज याला मार उद्या त्याला मार उद्या त्याला मार आणि मग राज्य सरकारचं नावसुद्धा त्याच्यामध्ये खराब होईल त्यामुळे तिथले जे कोणी असतील पोलीस एस टी त्यांनी कडक कारवाई करण्याची आवश्यकता आम्ही जे आहेत आमचे मुद्दे जे आहेत आम्ही लोकांसमोर मांडतो की आम्हाला काय वाटतं आम्ही हायकोर्टात सुद्धा गेलेलो आहोत कोर्टात वकील त्यांचे काम करतील पण हातात कायदा घेऊन अशा रीतीने जर कोणी जर मारामाऱ्या करत असेल आणि लोकांना जीव मारण्याचा प्रयत्न करीत असतील तर पोलिसांचं हे काम आहे की त्याच्यावर कडक कारवाई करणं आणि त्यांचे जे कोणी लिडर्स आहेत त्यांनीसुद्धा या लोकांना आवरायला पाहिजे पण त्यांचे ते लिडर्स सांगतात की जर आमच्या विरुद्ध कोण बोललं तर त्याचं अंग मोकळं करा म्हणजे उ ते आदेशच देतात लोकांना मारा म्हणून म्हणजे कोणी बोलायचं नाही विरुद्ध का मुघलशाही का मोगळशाहीमध्ये सुद्धा एवढी दादागिरी नव्हती राव तर याचा बंदोबस्त जो आहे पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे या झाल्या घटनेचा मी निषेध करतो आणि आमचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचे पूर्ण लक्ष जे आहेत ते जखमी जे आहेत आमचे ओसी कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याकडे आहे